नमस्कार, सविता फूड कल्चरमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण इथे श्रावणामध्ये मस्त झणझणीत आणि चमचमीत असं काळ्या वाटाण्याचं सांबार बनवणार आहोत. मस्त पुरी, रोटी, फुलके किंवा भटुऱ्यांबरोबर तर हे अगदी सांबार खायला अगदी भन्नाटच लागतं. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर त्याच्याकरता एक वाटी काळे वाटाणे मी इथं रात्रीच व्यवस्थित स्वच्छ निवडून धुवून रात्रीच भिजत ठेवले होते. किमान सात ते आठ तास तरी आपल्याला ह्याला भिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपण कुकर गरम करायला ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये एक टेबलस्पून आपण तेल घालायचं आहे. सुरुवातीला तेल अगदी थोडंसं घालायचं. त्याच्यामध्ये आता आपण दोन लवंगा, चार पाच काळे मिरीचे दाणे, एक तेजपत्ता, थोडीशी दालचिनी आणि दोन हिरव्या वेलची घालायच्या. ह्याच्या आपल्याला आता तडका द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे काळे वाटाणे घालायचे आहेत. तर काळे वाटाणे घातल्यानंतर एक ते दोन मिनिट काळ्या वाटाण्यांना ह्या तेलावरती चांगलं परतून घ्यायचं आहे. तर अशी पद्धतीने जर तुम्ही छोले, काळे चणे किंवा असा काळा वाटाणा, हिरवा वाटाणा, पांढरा वाटाणा जर केला ना तर त्याची चव एकदा तुम्ही नक्कीच करून बघा, अगदी छान लागते. आता आपण त्याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालायची आहे आणि अर्धा छोटा चमचा आपण ह्याच्यामध्ये धना पावडर घालणार आहोत. तर एवढं आपल्याला ह्याच्यामध्ये साहित्य घालायचं आहे. तर व्यवस्थित असं आपण ह्याच्यामध्ये धना पावडर वगैरे घालून ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून थोडंसं आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. आता मीठ वगैरे आपण ह्याच्यामध्ये घालायचं नाही आहे, आपण मीठ नंतर घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये वाटाणा शिजेल एवढं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर किमान आपण एक ते दीड ग्लास आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ह्याला आपण कुकरला आता चांगल्या चार शिट्ट्या व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. आता ह्याला आपण परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि झाकण लावून चार शिट्ट्या आपण इथे काढून घेऊया. तोपर्यंत आपण इथे वाटणाची तयारी करूया. म्हणजे काही आपल्याला थोडेसे मसाले लागणार आहे, तर त्याच्याकरता आपल्याला बारीक कापलेला एक मोठा कांदा आणि एक मोठा टोमॅटो, टोमॅटोची आपण इथं बारीक प्युरे करून घ्यायची आहे. चला कांदे टोमॅटोची तयारी करून ठेवेपर्यंत इथं आपला वाटाणा छान असा शिजलेला आहे. वाटाणा आणखी गरमच आहे, आपण आता चेक करूया. मस्त मेणासारखा असा वाटाणा आपला शिजलेला आहे. मऊ असा वाटाणा आपल्याला इथे शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर कुकरमधला वाटाणा आपण काढून घ्यायचा आहे आणि त्याच कुकरमध्ये दोन तीन टेबलस्पून परत आपल्याला तेल घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता हा कांदा घालायचा आहे. तर एक मोठा कांदा आपण इथे बारीक कापून घेतलेला आहे. कांद्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे, पण अगदी भन्नाट अशी काळ्या वाटाण्याचा सांबार इथे आपलं तयार होणार आहे. आता आपण त्याच्यामध्ये अर्धा टेबलस्पून आल्या लसणाची पेस्ट घालायची आहे.
आणि इथं माझ्याकडे मालवणी वाटण नेहमीच तयार असतं, त्याच्यामुळे मी इथं फक्त आलं, लसूण, खोबरं आणि कांदा व्यवस्थित असं भाजून त्याचं वाटण पण माझ्याकडे तयार आहे. थोडासा कढीपत्ता आपण कांद्यामध्ये घातलेला आहे आणि नंतर आपण त्याच्यामध्ये एका टोमॅटोची प्युरे करून घेतलेली आहे ती ह्याच्यामध्ये घालूया आणि व्यवस्थित असं ह्याला मिक्स करूया. आता आपल्याला काही मसाले लागणार आहेत, तर पावडर मसाल्यामध्ये इथं मी घेतला आहे आगरी मसाला दोन चमचे, थोडासा गरम मसाला, थोडासा धना पावडर, हळद आणि मीठ. व्यवस्थित असं ह्याला आपण मिक्स करायचं आहे. तर गरम मसाले आपण खडे घातलेले आहेत, इथं तुम्ही गरम मसाला नाही वापरला तरी चालेल, पण इथं मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आता इथं आपलं साधंच जे कांद्या खोबऱ्याचं वाटण असतं, म्हणजे ओला नारळ, कांदा, आलं, लसूण ह्याला आपण व्यवस्थित भाजून जे मालवणी पद्धतीचं वाटण असतं ते वाटण नेहमी माझं फ्रीजमध्ये असतं, तर ते नेहमी मी भाजीमध्ये दोन तीन चमचे घालत असते. छान अशी दाटसर भाजी तयार होते. तर आता ते दोन तीन टेबलस्पून आपण ते वाटण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित असं ह्याला परतून घ्यायचं आहे. आगरी मसाले तुमच्याकडे नसला तर तुम्ही ह्याच्यामध्ये कुठलाही तुमचा घरातला काळा मसाला किंवा अगदी लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. आता मसाले परतून झाले की आपण ह्यात शिजलेला वाटाणा घालायचा आहे. पाण्यासकट आपण सर्व ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ह्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता फोडणीमध्ये पण तुम्ही थोडीशी कोथिंबीर घालू शकता किंवा भाजी झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. आता व्यवस्थित असं ह्याला आपण मिक्स करायचं आणि ह्याला थोडीशी उकळी आली की आपण झाकण लावून परत ह्याला आपण एक दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यामुळे भाज्यातले मसाले सर्व शिजतात आणि मस्त असा मसाला वाटाण्यांमध्ये जातो आणि मस्त असा चवदार तर्रीदार असा वाटाण्याचा सांबार आपल्या इथे तयार झालेला आहे. आणि अगदी शेवटी ह्याच्यावरती मूठभर कोथिंबीर बारीक कापून घालायची, तर वरून घातलेल्या कोथिंबीरीमुळे या सांबारची चव आणखीच वाढते. तर आता आपण तयार करूया या सांबारपासून थाळी. तर या सांबारबरोबर खाण्यासाठी मी इथं बनवलेले आहेत भटोरे, भात बनवलेला आहे, खीर बनवलेले आहे, थोडंसं सलाड आहे. तर अशी ही सांबारची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि व्हिडिओ शेवटपर्यंत.